हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर इथं मी गव्हाचं पीठ, आता आपल्या चपातीला जे पीठ मिळतं तसंच मळलेलं आहे. तर याचे मी Modak बनवायचे होते. तर आता Modak बनवायच्या दोन तीन अगदी सोप्या पद्धती आपण पाहणार आहोत. तर मोदकाला छान क्रिस्पी किंवा लेअर येण्यासाठी इथं चपातीचा उंडा जसा लाटतो किंवा पोळी लाटतो आपण त्या पद्धतीने लाटून घ्यायचं, त्याला तूप लावायचं आणि वरून कोरडं पीठ असं टाकून घ्यायचं. आता दुसऱ्या घडीवरती सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने तूप लावायचं आहे सगळीकडे पसरवून आणि पीठ टाकायचं. यामुळे जे आपण तळणीचे Modak बनवतो ते अगदी छान क्रिस्पी होतात आणि असे वातड वगैरे ते होत नाहीत. तूप लावल्यामुळे छान त्याला क्रिस्पीपणा येतो. आता एक एक लाटी लाटायचं म्हटलं तर खूप वेळ जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही आपण जशी चपाती लाटतो किंवा पोळी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं. आणि आता तुम्हाला Modak केवढ्या साईजचे बनवायचे आहेत त्या साईजची वाटी घ्या आणि असे याला कट करून घ्या. म्हणजे बघा अगदी झटपट अशा पद्धतीने Modak बनवले तर खूप फास्ट होतात, करायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि इथं सारण म्हणाल तर हे आपलं तिळगुळ आणि शेंगदाणा हे बारीक केलेलं आहे आणि यामध्ये वेलची पूड टाकलेली. तर असं अगदी साधं सोपं सारण आहे. यामध्ये आता हे थोडेसे छोटे झाले, आता यामध्ये एक चमच्याभर एवढं सारण बसतं. आणि तुम्हाला मोठे बनवायचे असतील तर मग परत मोठी वाटी घेऊन कट करू शकता तुम्ही. आता ही छो वाटी थोडीशी छोटी झाली तर दुसरी वाटी मी जरा थोडीशी मोठी घेतली आणि ह्या पद्धतीने कट करून घेत आहे. तर एक एक आपण मोदकाची पारी लाटायचं म्हटलं तर वेळ जातो, तर ह्या पद्धतीने पटकन लाटून होतात. आणि आतमधून आता प्रत्येक पारीला जर तूप लावायचं म्हटलं तर त्यासाठी सुद्धा खूप वेळ जातो. पण असं एकदाच चपातीसारखं यावेळेला लाट तेल लावलं आणि लाटून घेतलं तर बघा फटाफट असे Modak तयार होतात. आता तुम्हाला केवढ्या साईजचे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही वाटी घेऊन कट करू शकता. आणि यामध्ये सारणसुद्धा भरपूर बसतं, दोन चमचे एवढं तरी सारण यामध्ये बसतं. आणि एका वेळेला सगळ्या सायाला ज्या पाऱ्याला म्हणजे तयार झालेल्या आहेत त्यामध्ये सारण टाकून घ्यायचं आणि असे फटाफट Modak तुम्ही करू शकता. आणि अशा पद्धतीने मोदकाला कळ्यासुद्धा छान होतात. असे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने तुम्ही कळ्या बनवून घेऊ शकता. तर बघा अगदी झटपट असे Modak तयार होतात. तर हे Modak बनवायची ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि नेहमीच असं आपण पारी लाटून बनवायचं म्हटलं तर मग थोडासा वेळ जातो. जे कट करून राहिलेलं होतं त्याच्या मी पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, कारण त्याला आतमधून तूप लावलेलं होतं त्यामुळे त्याला घडी घालायची काही गरज नव्हती. आणि हे बघा अशा पद्धतीने मोदकाला भरपूर, आता मोदकाची साईज मोठी ठेवली तर मग कळ्यासुद्धा भरपूर आपल्याला पाडता येतात. तर अशा पद्धतीने आता मला जेवढे हवे होते तेवढे सगळे मी म्हणजे Modak बनवून घेत आहे. तर तळणीचे Modak बनवत असाल किंवा उकडीचे जरी बनवत असाल तर ह्या ट्रिकने पटकन होतात. आणि अशा पद्धतीने कळ्यासुद्धा छान येतात पाडता. आणि वरचे एक्स्ट्राची कणिक आहे ते तुम्ही साईडला काढू शकता.
तर इथं तळण्यासाठी पण तेल ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर गॅस मीडियम किंवा बारीक गॅसवरतीच हे Modak तळायचे आहेत शक्यतो, एक तेल एकदा गरम झाल्यानंतर, कारण हे जे गव्हाचं पीठ आपण इथं यूज केलेलं आहे म्हणजे कणिक आहे जी पोळ्यांची, ते पटकन भाजले जातात त्यामुळे आणि क्रिस्पी होण्यासाठी अगदी मीडियम गॅसवरती किंवा स्लो गॅसवरती दोन्ही बाजून असं आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. आणि मोठे Modak असतील तर मग एका वेळेला थोडेच टाकायचे आहेत आणि सुरुवाती म्हणजे सुरुवातीला लगेच झाऱ्या न वापरता असं चमच्याने याला तुम्ही थोडंसं सेट होऊ द्या आणि नंतर मग झाऱ्याचा यूज करा, म्हणजे आपले Modak अजिबात तुटत वगैरे नाहीत. तर अशा पद्धतीने आता मला जेवढे करायचे होते तेवढे Modak मी तयार करून घेतले आहेत. तर तळणीचे Modak तुम्ही कसे करता ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर अगदी छान क्रिस्पी Modak तयार झालेले होते, तोडून पण दाखवते मी बघा. आणि यामध्ये आता तुम्हाला भरपूर सारण भरून तुम्ही हे Modak करू शकता. आणि गणपती बाप्पा बघा, ज्यावेळी गणपती बाप्पाचं आगमन होतं त्यावेळी सगळे खुश असतात, पण जेव्हा विसर्जन असतं त्यावेळी मन म्हणजे नंतर डेकोरेशन करताना जेवढा उत्साह असतो ते ते डेकोरेशन काढताना नको वाटतं, पण सगळ्यांना हा शेवटी आपल्याला बाप्पांचा निरोप घ्यावा लागतो. तर इथं आम्ही आता गावाकडे इथं घराच्या बाजूला वगैरे विहिरी असतात तर जवळच होते, तिथं विसर्जन केलेलं आहे गणपती बाप्पाचं. आता हे गौरी ज्या दिवशी जातात त्या दिवशीच आमच्या इथं विसर्जन केलं जातं, म्हणजे गौरीसोबतच गणपती बाप्पासुद्धा घालवले जातात. आता प्रत्येकाच्या घरी वेगवेगळे पाच दिवसाचा, दीड दिवसाचा किंवा सात दिवस, कुणाचा अनंत चतुर्थी दिवशीसुद्धा बाप्पा घालवतात.